ट्यूसडे म्हणजे मंगळवार.
चेंज
वेनस वेनसडे म्हणजे बुधवार.
हा म्हण म्हण.
वेनसडे म्हणजे बुधवार.
थर्सडे.
फ्रायडे म्हणजे
थांबा,
ट्यूसडे म्हणजे मंगळवार. ट्यूसडे म्हणजे मंगळवार. वेनसडे म्हणजे बुधवार. वेनसडे म्हणजे बुधवार.
म्हण वागा.
थर्सडे म्हणजे गुरुवार. थर्सडे म्हणजे गुरुवार. फ्रायडे म्हणजे शुक्रवार. फ्रायडे म्हणजे शुक्रवार. सॅटरडे म्हणजे शनिवार.
छान. टाळ्या वाजवा सगळे एकदा, टाळ्या वाजवा जोरात. हा
मंडे म्हणजे सोमवार.
मंडे म्हणजे सोमवार.
वेनसडे म्हणजे श- बुधवार.
वेनसडे म्हणजे बुधवार.
थर्सडे म्हणजे गुरुवार.
छान. बस.
थर्सडे म्हणजे गुरुवार.
फ्रायडे म्हणजे शुक्रवार.
फ्रायडे म्हणजे शुक्रवार.
सॅटरडे म्हणजे शनिवार.
सॅटरडे म्हणजे शनिवार.
संडे म्हणजे रविवार.
संडे म्हणजे रविवार.
भैयासाठी थांबा थांबा, भैयासाठी टाळ्या वाजवा एकदा. कारण हा भया थांबा, हा भया जेव्हा आलता ना तेव्हा पुढे कधीच येत नव्हता, घाबरायचा माहिती का. बघा आज कसं एकदम आत्मविश्वासाने म्हणलाय, आवाज पण कसा मोठा होता का नाही. हा मग टाळ्या वाजवा सगळे ह्यासाठी एकदा अजून. हा छान, बस खाली वागा मस्त.
वेन्सडे म्हणजे बुधवार.
थांबा छान.
बुधवार. शुक्रवार. शुक्रवार. शनिवार. शनिवार. रविवार. रविवार.
बघा टाळ्या वाजवा घ्यायच्यासाठी एकदा, कारण हिना आली तेव्हा हिला फक्त सोमवार बी येत नव्हता, फक्त एक वार चुकला हिचा. अजून काही दिवसांना सगळेच वार येतात. हा बस माय वाघ छान गुड. ये वाघा शिवांश. बघा म्हणजे एवढी प्रगती असते, तिनं फक्त येत राहिली, अभ्यास करल नाही करल पण तिला सगळेच येईल. कळाला का? एक चुकला.
संडे म्हणजे रविवार. संडे म्हणजे रविवार.
मराठीत म्हणा पुढचं. हा मराठीत म्हणा. सोमवार,
सोमवार. सोमवार. मंगळवार. मंगळवार. बुधवार. बुधवार. गुरुवार. गुरुवार. शुक्रवार. शुक्रवार. शनिवार.
शनिवार,
रविवार.
रविवार. वा वा, टाळ्या शिवांसाठी एकदा. मस्त एकदम. कोण येते आता पुढे? ये चल वागा सार्थक. हा हा सार्थक झाल्यावर. हा हम्म.
हो सर, तिचा एक सोमवार, मंगळवार, मंगळवार, बुधवार, बुधवार, गुरुवार,
बुधवार, गुरुवार,
शुक्रवार, शुक्रवार, शनिवार, शनिवार, रविवार.
शुक्रवार, शनिवार, रविवार. वा वा छान. कोण येते आता? मस्त. बघा ह्याच्या साध्या पूर्ण आल्या. हा मन वागा चल. हा ये चल. सोमवार,
सोमवार, सोमवार, मंगळवार. मंगळवार. बुधवार.
बुधवार.
शनिवार. गुरुवार.
हा, शनिवार झाले. मंद्या मंद्या, थांबा थांबा, मंद्या. शनिवार, पुन्हा शनिवार, बुधवार, म्हणा म्हणा,
शनिवार. बुधवार. शुक्रवार.
शुक्रवार, रविवार.
रविवार.
वा, छान. हिला काही वार येत नव्हते, पण तिने मागं पुढे का होणार म्हणले सगळे, ते महत्वाचं असते. टाळ्या वाजवा एकदा साऱ्या. मस्त, गोड, छान, मस्त एकदम. आपा ये पुढे वागा आता. चला, आपाची बाडी.